महायुती आणि महाविकास आघाडी या युती आघाडीभोवतीच महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांचं राजकारण फिरतंय. दोन्ही बाजूनं काही जागांवर आपापल्या मित्रपक्षांचा पाठिंबा मिळवलाय, तर विशिष्ट समाजाच्या मतांच्या ध्रुवीकरणासाठी छोट्या पक्षांना आपल्या कोट्यातल्या जागा सोडल्यात. थोडक्यात काय तर बेरजेचं राजकारण करण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूनं झालाय. पण याला अपवाद आहे तो म्हणजे महाराष्ट्राच्या पश्चिमेचा पालघर लोकसभा मतदारसंघ. इथेही महायुती आणि मविआनं आपापले उमेदवार दिलेत, पण जिल्ह्यात सर्वाधिक वर्चस्व असलेल्या बहुजन विकास आघाडीला आपल्या बाजूनं वळवणं दोन्ही बाजूंना शक्य झालेलं नाही. त्यामुळं पालघरची यंदाची लोकसभा निवडणूक ही तिहेरी आणि चुरशीची झाली आहे. भाजपकडून इथे hemant savara, ठाकरे गटाकडून भारती कामडी आणि hitendra thakur म्हणजेच अप्पांच्या बहुजन विकास आघाडीकडून rajesh patil असे तीन उमेदवार रिंगणात आहेत. या व्हिडिओमधून आपण पालघरमध्ये नेमकी कोणाची हवा आहे, तिरंगी लढतीत कोणाचं पारडं जड आहे, पालघरमध्ये नेमकं कसं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता पालघर हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. पालघर लोकसभेसह इथले सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. पण पालघर जिल्ह्याचं ग्रामीण आणि शहरी असे दोन भाग पडतात. जिल्ह्याच्या खालच्या भागात विरारपासून नायगावपर्यंत शहरी, तर वैतरणापासून गुजरात बॉर्डरपर्यंतचा पट्टा हा ग्रामीण भाग म्हणून ओळखला जातो. ग्रामीण भाग हा आदिवासी बहुल, तर शहरी भागात संमिश्र लोकवस्ती आढळून येते. त्यामुळे इथल्या लोकसभेच्या उमेदवारांना ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातल्या मतदारांवर प्रभाव पाडणं महत्त्वाचं असतं. त्यामुळेच इथल्या उमेदवारांचं कसं कसं ते आधी बघूयात. सुरुवात करूयात महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कामडी यांच्यापासून. भारती कामडी या पालघर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष राहिल्यात. मातोश्रीशी एकनिष्ठ राहिल्यामुळं त्यांना थेट लोकसभेच्या तिकिटाची लॉटरी लागली. कामडी यांनी उमेदवारी जाहीर होण्याआधीच palghar loksabha मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली होती. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा असताना त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला होता. वाढवण बंदराच्या मुद्द्यावरून ठामपणे भूमिका घेऊन मच्छीमार, स्थानिक शेतकरी यांच्यापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जिल्ह्यातील तरुणांचं रोजगारासाठी होणारं स्थलांतर, पेसा भरती अशा विविध मुद्द्यांवर त्यांनी सातत्यानं आक्रमकपणे आपली भूमिका मांडल्यामुळं पालघरचे भूमिपुत्र आणि ग्रामीण भागातल्या आदिवासी समाजात कामडी यांचा चांगला दबदबा आहे. पालघर जिल्ह्यातल्या बारा ग्रामपंचायतींमध्ये ठाकरे गटाची सत्ता असल्यानं ही कामडी यांची जमेची बाजू आहे. तसंच पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरेंसाठी असलेली सहानुभूती हा फॅक्टरही कामडी यांना इथून प्लसमध्ये घेऊन जातो. पण शहरी भागातल्या मतदारांवर पकड बसवण्यात त्यांना फारसं यश आलं नसल्याचं बोललं जातं. कामडी यांचा फोकस सुरुवातीपासूनच ग्रामीण भागावर असल्यामुळं शहरी भागातल्या लोकांना त्या फारशा परिचित नाहीत असं सांगितलं जातं. पालघरमध्ये शहरी भागातली मतं निर्णायक ठरत असल्यामुळं कामडी इथून बॅकफुटला जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
मतदारसंघवाईज बोलायचं तर इथे ठाकरेंच्या शिवसेनेचा एकही आमदार नाही. त्यामुळे त्यांची भिस्त स्थानिक कार्यकर्ते आणि डहाणूचे माकपचे आमदार विनोद निकोले आणि शरद पवार गटाचे विक्रमगडचे आमदार सुनील भुसारा यांच्यावर आहे. त्यामुळे शहरी मतदारांचा कांबडींना किती पाठिंबा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता बोलूयात भाजपचे उमेदवार hemant savara यांच्याबद्दल. पालघर जिल्ह्यातलं एकेकाळचं बडप्रस्थ आणि आदिवासी विकास मंत्री राहिलेले दिवंगत नेते विष्णू सावरा यांचे चिरंजीव hemant savara यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. पेशानं ऑर्थोपेडिक सर्जन असल्यामुळं सावरा यांची उच्च शिक्षित इमेज मतदारांना आकर्षित करणारी ठरते. तसंच सावरा कुटुंबियांची संघ परिवाराशी नाळ जोडलेली असल्यामुळं इथलं संघाचं केडरही सावरा यांच्यासाठी ॲक्टिव्ह झाल्याचं सांगितलं जातं. तसंच त्यांचे वडील दिवंगत विष्णू सावरा हे वाडा आणि विक्रमगडमधून सहा वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांनी आदिवासी समाजासाठी केलेल्या कामामुळं सावरा यांना मानणारा आदिवासी समाज वाडा, विक्रमगड, जव्हार या भागात मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे वडिलांची पुण्याई सावरा यांच्या फायद्याची ठरू शकते असं बोललं जातं. hemant savara हे सुद्धा महाराष्ट्र भाजपच्या अनुसूचित जमाती मोर्चाचे सरचिटणीस आहेत. त्यामुळे त्यांचाही आदिवासी समाजात चांगला जनसंपर्क आहे. पण कांबडी यांच्याप्रमाणेच शहरी भागात आपलं अस्तित्व दाखवणं हे सावरा यांच्यासमोरचं मोठं आव्हान असणार आहे. तसंच मतदारसंघात महायुतीच्या शिंदे गटाचे श्रीनिवास वनगा हे एकमेव आमदार आहेत. त्यामुळे इथं महायुतीची म्हणावी तशी ताकद नाही. शहरी भागात भाजप आणि मोदींना मानणारा मतदार असला तरी राज्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीमुळे तो नाराज असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे हा मतदार मतदानासाठी बाहेर पडला नाही तर त्याचा सावरा यांना फटका बसू शकतो. तसंच शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाल्यामुळं प्रचाराला मिळालेला कमी वेळ ही गोष्टही सावरा यांना बॅकफुटला घेऊन जाणारी ठरते. आता बोलूयात पालघरमधले तिसरे उमेदवार राजेश पाटील यांच्याबद्दल. बहुजन विकास आघाडीचे बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांना hitendra thakur यांनी रिंगणात उतरवल्यामुळं पालघरच्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतं. दोन हजार नऊचा अपवाद सोडला तर इथून बहुजन विकास आघाडीचा खासदार निवडून आलेला नाही. पण आता मात्र राजेश पाटील यांच्या रूपात पालघरमध्ये तगडा उमेदवार दिल्यामुळं वारं फिरल्याचं बोललं जातंय. राजेश पाटील यांनी बोईसरचे आमदार म्हणून केलेल्या कामाची चर्चा मतदारसंघात होताना दिसते. त्यांचा जनसंपर्क हा इतर दोन्ही उमेदवारांपेक्षा खूपच दांडगा आहे. आता स्वतः राजेश पाटील बोईसरमधून, hitendra thakur वसईतून आणि त्यांचे चिरंजीव क्षितिज ठाकूर नालासोपाऱ्यातून असे बविआचे तीन आमदार या मतदारसंघात आहेत. वसई आणि नालासोपारा हे दोन्ही मतदारसंघ शहरी भागातले असल्यामुळं इथे बविआचे अप्पा म्हणजेच हितेंद्र ठाकूरांचं वर्षानुवर्षे पकड आहे. वसई विरार महापालिकेच्या स्थापनेपासून इथे अप्पांच्या बविआचीच सत्ता आहे. त्यामुळे शहरी भागातून मतं मिळवणं हे राजेश पाटील यांच्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांपेक्षा तुलनेनं सोपं असल्याचं सांगितलं जातं. तसंच मतदारसंघातल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायती इथेही बविआची चांगली ताकद आहे. ग्रामीण भागातल्या आदिवासी संघटनांनीही राजेश पाटील यांनाच आपला पाठिंबा दिलाय. त्यामुळं शहरी आणि ग्रामीण भागातल्या मतदारांचं गणित जुळवण्यात राजेश पाटील यशस्वी होऊ शकतात असं म्हटलं जातं.
पण पाणी, रस्ते, वीज या समस्यांमुळं आणि वाढत्या अनधिकृत बांधकामामुळं शहरी भागातल्या मतदारांमध्ये बहुजन विकास आघाडी विरोधात सुप्त नाराजी असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं हा सायलेंट वोटर आपली नाराजी मतपेट्यांमधून व्यक्त करू शकतो. तसंच शहरी भागात उत्तर भारतीय आणि गुजराती समाजाची वस्तीही मोठ्या प्रमाणावर आहे. हा वर्ग भाजप आणि मोदींना मानणारा असल्यामुळं इथून राजेश पाटील यांना किती लीड मिळणार यावर पुढची गणितं अवलंबून असतील. ग्रामीण भागातही ठाकरेंच्या बद्दल असलेली सहानुभूती मोडण्यात राजेश पाटील किती यशस्वी होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता प्रचाराबद्दल बोलायचं झालं तर तिन्ही उमेदवार मतदारसंघात जोरदार प्रचार करतायत. सगळ्यात आधी उमेदवारी जाहीर झाल्यामुळं भारती कांबळी यांनी प्रचारात आघाडी घेतली होती. ग्रामीण भागासोबतच त्यांनी शहरी भागही पिंजून काढायला सुरुवात केली. कांबळी यांच्या प्रचाराचा फोकस हा स्थानिक मुद्द्यांवर असल्याचं पाहायला मिळालं. महापालिकांमधून गावं वगळणं, पाणी, वीज, रस्ते अशा पायाभूत सुविधांचा आणि कुपोषणाचा प्रश्न सोडवणं, तरुणांसाठी रोजगार आणि महिला बचत गटांना आर्थिक पाठबळ देणं, आदिवासी वस्त्यांमध्ये आरोग्याच्या चांगल्या सोयी निर्माण करणं, यासोबतच मच्छीमार आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं या मुद्द्यांवरून भारती कांबळी मतं मागताना दिसतायत. आदित्य ठाकरेंनीही कांबळी यांच्यासाठी रोड शो करत प्रचारात सहभाग घेतला. स्वतः उद्धव ठाकरे यांनीही पालघरमध्ये दोन सभा घेतल्या. यावेळी त्यांनी वाढवण बंदराला तीव्र विरोध करत भाजपवर जोरदार निशाणा साधला. तसंच त्यांनी मुस्लिम संघटनांसह वाढवण बंदर विरोधी आणि जिल्ह्यातल्या ख्रिश्चन, मुस्लिम आणि कामगार संघटनांच्या भेटीगाठी घेतल्या. मॅरेथॉन जनसंवादात त्यांनी पालघर जिल्ह्याच्या विकासाचं मॉडेल मांडलं. तसंच बोईसरमध्ये झालेल्या पहिल्या सभेनंतर उद्धव ठाकरेंनी लोकल ट्रेनने प्रवास केल्यामुळं पालघर, विरार, वसई या भागातून रोज नोकरी धंद्यानिमित्त मुंबईला जाणाऱ्या नोकरदारांचं लक्ष वेधून घेण्यात आलं. पण मतदारसंघात डहाणूचे माकपचे आमदार विनोद निकोले आणि शरद पवार गटाचे विक्रमगडचे आमदार सुनील भुसारा हे दोन हजार एकोणीसला हितेंद्र ठाकूरांच्याच पाठिंब्यावर आमदार झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे हे दोन्ही नेते कांबळी यांच्या प्रचारात दिसत असले तरी ते आपल्या मतदारसंघातून कांबळी यांना किती लीड मिळवून देणार हा मोठा प्रश्न आहे. तसंच बविआच्या राजेश पाटील यांच्यामुळं मुस्लिम समाजाची कांबळी यांना पडणारी मतं विभागली जाण्याचीही शक्यता आहे. विरार ते नायगावपर्यंतच्या गावांमध्ये ख्रिश्चन समाजाचं वीस ते तीस हजार मतांचं पॉकेट आहे. आता कामगार नेते मार्कुस डाबरे यांनी भारती कांबळी यांना पाठिंबा दिल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे ख्रिश्चन समाज थोड्याफार प्रमाणात कांबळी यांच्यासोबत असला तरी यातली काही मतं बहुजन विकास आघाडीकडे शिफ्ट होऊ शकतात. त्यामुळे कांबळी यांच्यासाठी पालघरचा विजय सोपा नसल्याचं सांगितलं जातं. दुसरीकडे भाजपचे उमेदवार hemant savara हे महाराष्ट्रातले महायुतीचे शेवटचे उमेदवार होते. त्यामुळे उशिरा उमेदवारी जाहीर झाली असली तरी ते सध्या मतदारसंघात जोरदार प्रचार करतायत. स्थानिक मुद्द्यांसोबतच भाजपकडून ही देशाची निवडणूक असून मोदींच्या नावानं मतांचा जोगवा मागण्यावर भर देण्यात आलाय.
शिंदे गटाचे पालघरचे आमदार श्रीनिवास वनगा हे जरी सावरा यांच्या प्रचारात दिसत असले तरी शिंदे गटाचे कार्यकर्ते मात्र पालघरची जागा भाजपला सुटल्यामुळं नाराज असल्याचं पाहायला मिळतं. सर्वपक्षीय कार्यकर्ता मेळावे आणि काही प्रचार सभांकडे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी पाठ फिरवल्यामुळं अनेक ठिकाणी सावरा यांच्या प्रचार सभांमध्ये मंचासमोर रिकामा खुर्च्याच पाहायला मिळाल्या. इथे शिंदे गटाचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनी भाजपमध्ये घरवापसी केली आहे, पण त्यांच्यावर मतदारसंघातल्या जनतेत नाराजी असल्यामुळं त्यांचा सावरा यांना किती फायदा होणार हा मोठा प्रश्न आहे. hemant savara यांच्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वसईत सभा झाली. या सभेला मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावरा यांच्या प्रचारासाठी डहाणूत सभा घेत बेडूक कितीही फुगला तरी तो बैल होत नसतो असं म्हणत फडणवीसांनी hitendra thakur यांच्यावर नाव न घेता निशाणा साधला. तसंच योगी आदित्यनाथ यांचीही या मतदारसंघात सभा झाल्यामुळं उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यात सावरा किती यशस्वी होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं भाजपकडून इथे सावरा यांच्यासाठी जोरदार ताकद लावली जात असली तरी शिंदे गट मात्र निष्क्रिय असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं सावरा यांचं टेन्शन वाढवणारी गोष्ट असल्याचं सांगितलं जातं. आता बहुजन विकास आघाडीच्या राजेश पाटील यांच्यासह स्वतः हितेंद्र अप्पाही संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढताना दिसत आहेत. ठाकूर हे ग्रामीण भागातली प्रत्येक गावं आणि आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन तिथल्या लोकांचे प्रश्न जाणून घेऊन त्या सोडवण्याचं आश्वासन देत आहेत. दिवस रात्र hitendra thakur आणि राजेश पाटील यांच्यासह बहुजन विकास आघाडीचे सगळेच कार्यकर्ते जोरदार कामाला लागलेत. गेली दहा वर्ष सत्तेतल्या लोकांकडून पालघरच्या जनतेची दिशाभूल झाल्याचा प्रचार बहुजन विकास आघाडीकडून करण्यात येतोय. वाढवण बंदराला असलेला विरोधही बवियाकडून प्रचारात हायलाईट केला जातोय. तसंच या निवडणुकीत राजेश पाटील यांच्या पथ्यावर पडणारी आणखी एक बाब म्हणजे बहुजन विकास आघाडीला मिळालेलं चिन्ह. यावेळी बहुजन विकास आघाडीला शिट्टी हे पारंपरिक चिन्ह मिळालंय. या चिन्हावरच बहुजन विकास आघाडीचे आमदार पालघरमध्ये गेली अनेक वर्ष निवडून येत आहेत. दोन हजार एकोणीसला हे चिन्ह दुसऱ्या पक्षाला मिळाल्यामुळं बवियानं ऑटो रिक्षा या चिन्हावर निवडणूक लढवली होती. पण यावेळी मतदारांना माहीत असलेलं चिन्ह मिळाल्यामुळं ते पोहोचवणं बवियाच्या कार्यकर्त्यांसाठी सोपं जात आहे. पण शहरी भागातल्या जनतेची नाराजी दूर करण्यात अप्पा आणि त्यांचे उमेदवार राजेश पाटील किती यशस्वी होणार यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. एकंदरीतच ही सगळी परिस्थिती बघता पालघरमध्ये यंदाचा सामना नेक टू नेक होणार असून तिन्ही उमेदवारांसाठी ही निवडणूक सोपी नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं पालघरमध्ये महायुती मविआ की अप्पांची बविया, नेमकं वारं कोणाचं, पालघरमध्ये कसं कसं, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.